नमस्कार मित्रांनो, Surat Chennai greenfield express highway शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, प्रबोधन युवा शक्ती वृंदावन फाउंडेशन pune आयोजित भूमिपुत्र परिषद 2024चे आयोजन करण्यात येत आहे. संघर्ष संवाद सन्मान प्रेरणा कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहेत माननीय नरसय्या आडम मास्तर, ज्येष्ठ कामगार नेते, माजी आमदार solapur. कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर रघुनाथराव कुचिक साहेब, शिवसेना उपनेता उद्धव बाळासाहेब ठाकरे, प्रदेश सरचिटणीस भारतीय कामगार सेना. प्रमुख उपस्थिती असणार आहे माननीय ॲडव्होकेट अनिरुद्ध जाधव साहेब, ॲडव्होकेट surat चेन्नई संघर्ष समिती भूसंपादन कृषी कायदे अभ्यासक. माननीय श्रीमती राऊत एडी, सामाजिक प्रश्नांचे अभ्यासक, विश्वस्त संत चोखामेळा अध्यासन केंद्र. माननीय राजेंद्र मोरे, भूसंपादनाचे गाडे अभ्यासक. दिनांक रविवार 7 जुलै 2024 सायंकाळी 4:30 वाजता. म्हणजे आत्ता हा व्हिडिओ रिलीज करतोय, आत्तापासून 48 तासामध्ये कार्यक्रम सुरू होईल. प्रत्येकाने आपल्या नोंदवहीमध्ये नोंद करून ठेवायची आहे. स्थळ आहे लोकमान्य टिळक सभागृह, हिराचंद नेमचंद सार्वजनिक वाचनालय, solapur. आपल्या व्यस्त दिनचर्येमधून आपणास रविवार 7 जुलै 2024 रोजी 4:30 सदरील ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. निमंत्रक आहेत महारुद्र जाधव, अध्यक्ष surat चेन्नई greenfield हायवे शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य. सचिन पाटील, अध्यक्ष वृंदावन फाउंडेशन, संस्थापक दुष्काळ निवारण समन्वय समिती. कृष्णात इंगळे, कार्यवाहक भूमिपुत्र परिषद आयोजन समिती. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक देण्यात आलेला आहे 9588600654. निमंत्रणाबद्दल मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा dharashiv, Osmanabad, pin code 413504. सर्व आयोजक आणि निमंत्रकांचे मनापासून आभार मानतो आणि आपल्या ह्या भूमिपुत्रांच्या प्रती असलेल्या संवेदनेला त्रिवार सलाम करतो.
तर भेटूयात भूमिपुत्र परिषद 2024, स्थळ लोकमान्य टिळक सभागृह, हिराचंद नेमचंद सार्वजनिक वाचनालय, solapur. वेळ आहे रविवार दिनांक 7 जुलै रोजी सायंकाळी 4:30 वाजता. आपल्या व्यस्त कार्यक्रमातून नोंदवहीमध्ये वेळ राखीव ठेवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, गरजूंपर्यंत शेअर करा, तसेच आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. परत एकदा शतशः धन्यवाद आयोजक आणि निमंत्रकांचे. भूमिपुत्र परिषद 2024, स्थळ लोकमान्य टिळक सभागृह, हिराचंद नेमचंद सार्वजनिक वाचनालय, solapur. दिनांक रविवार 7 जुलै 2024 सायंकाळी 4 वाजता. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान.